तो गद्दार चाललाय, तो गद्दार चाललाय. गद्दारी करून पन्नास खोके एकदम ओके. बारक्या शेंबड्या पोरालाही कळायला लागले पन्नास खोके एकदम ओके.
मित्र हो नमस्कार. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए, मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए. या stand-up comedian Kunal कामराच्या व्हिडिओमुळे राज्याचं राजकारण तापलं, पेटलं, अगदी वातावरण ढवळून निघालं, गढूळ झालं. महायुतीचे नेते आक्रमक झाले, साहजिक आहे, कारण हे जे काही कुणाल कामरा यांनी ज्यांना उद्देशून केलं ते महायुतीत असले पाहिजेत. मग महायुतीतल्या काही नेत्यांना हेही दाखवायचं आहे की आम्ही तुमच्या बाजूने आहोत किंवा आम्ही तुमच्यासाठी लढतो वगैरे वगैरे. आता बघा, यातले अनेक नेते कारवाई करण्याची मागणी करीत आहेत त्या कामरावर. कामरानं माफी मागावी अशी देखील मागणी होत आहे. कामरा मात्र भलताच वस्ताद. एक तर त्यानं बघा एक खूप मोठी हुशारी केली आहे, कारण त्यानं या गाण्यामध्ये कोणाचं नाव घेतलेलं नाही, त्यामुळे उद्या न्यायालयात काय होईल अगदी स्पष्ट आहे. माफी तर तो अजिबात मागत नाही. कुणाल कामरा आणि त्याचं हे गाणं एवढाच काय तो जणू आता महाराष्ट्राच्या समोर असलेला मोठा प्रश्न आहे असं कालपासून वाटू लागलं आहे. अहो, फक्त एवढ्याच विषयावर राजकारणात ही चर्चा, विधिमंडळात ही चर्चा, पत्रकार परिषदेत ही तीच चर्चा, सगळे सगळे नेते त्यावरच बोलत आहेत. महागाई, बेरोजगारी, संकटातला शेतकरी, तरुण पिढीच्या समोर असलेल्या समस्या, कुठल्या कुठल्याही गोष्टींना अलीकडं काहीही महत्व राहिलेलं नाही. तर कुणाल कामरा यांच्या गाण्याचा व्हिडिओ शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी प्रसारित केला, त्यामुळं तो अधिक लोकांपर्यंत पोहोचला, त्याची चर्चा झाली, वाद सुरू झाला. शिवसेनेनं बघा म्हणजे ठाकरे शिवसेनेनं दाढीवाल्याची हजामत झाल्याचं देखील म्हटलं. हे एकीकडे सुरू असताना कामराच्या विषयावर अधिक चर्चा सुरू झाली ती अजित पवारांची. विषय कामरा, एकनाथ शिंदे, पण चर्चा मात्र अजित पवारांची. थाने की रिक्षा, चेहरे पे दाढी, आणि बघा त्यातच घुसला तो गद्दार. काय झालं, कुणाल कामरा यांच्यावर महायुतीतले जवळपास सगळेच नेते बोलू लागले. अजित पवार ही बोलले. मग काय, अजित पवारच काय बोलले होते पाठीमाग या गद्दारी संदर्भानं एकनाथ शिंदे यांच्याबाबत, त्याचाच एक व्हिडिओ संजय राऊत यांनी बाहेर काढला.
मागं अजित पवार एकनाथ शिंदे यांना उद्देशून काय म्हणाले होते याचीच आठवण राऊत यांनी दादांना करून दिली, अजितदादांना करून दिली. अजितदादा म्हणाले होते, बघा ते काही यांच्या गाड्या सायरन वाजवत चालल्या आहे की लोक म्हणतात तो बघ गद्दार चालला. अजितदादा यांनी पूर्वी केलेलं हे विधान, पन्नास खोके समदो ओके वगैरे वगैरे. अहो मी कशाला सांगत बसू, खरं तर तुम्हीच बघा ना हा अजित पवारांचा तो जुना आणि आज मोठ्या चर्चेत आलेला व्हिडिओ पहा.
गद्दारी करून पन्नास खोके एकदम ओके, बारक्या शेंबड्या पोरालाही कळायला लागले पन्नास खोके एकदम ओके. तुमच्या इथं तर ते वाय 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 करावं लागलं सायरन की लोक म्हणतात तो पन्नास खोकेवाला चाललाय, तो गद्दार चाललाय, तो गद्दार चाललाय, तो गद्दार चाललाय. मी म्हणत नाही, लोक म्हणताय.
हा, आता काय बोलणार अजित दादा? दादा काही बोलू दे किंवा न बोलू द्या, पण हा कामरा मात्र म्हणाला आहे, अहो मी काय वेगळं बोललो, जे पूर्वी अजित पवार म्हणाले होते तेच मी बोललो. आता झाली ना दादांची पंचायत. आता व्हिडिओच आहे त्यामुळं मी असं बोललो नव्हतो, मला असं म्हणायचं नव्हतं किंवा माझ्या बोलण्याचा विपर्यास केला वगैरे वगैरे. अहो असं काहीही म्हणायला अजित दादांना कुठं वाव उरलंच नाही ना. तर बघा, विषय एकनाथ शिंदे यांचा, ठाण्याच्या रिक्षेचा, चेहऱ्यावरील दाढीचा, आणि अचानक चर्चा मात्र सुरू झाली ती अजित पवारांची. कुठला विषय कुठे गेला आणि कुठल्या विषयाची कशी चर्चा सुरू झाली. जुन्या व्हिडिओमुळं अजितदादांची अडचण करून टाकली आणि एका विषयातून दुसराच विषय पुढे आला. आता तुम्ही दादांच्या या तो बघा गद्दार चालला यावर काय म्हणाल ते जरूर सांगा, आणि तुम्ही जरूर म्हणाल, कारण जुने व्हिडिओ असे काही आजच्या संदर्भानं आले की बरेचसे संदर्भ बदलले जातात, त्यामुळं आपल्या देखील कल्पनेला धुमारे फुटत असतात. जरूर व्यक्त व्हा आणि आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.